म्हणजे आज टँकर आला रे आला गावात की मोहळाच्या माशा चढल्यासारखे लोक टँकरवर चढतात. सगळ्यांच्या हातात पायपांचे वेटोळे राहतात आणि पाहता पाहता शे सव्वाशे पायप त्या टँकरच्या तोंडाला. गुळाला मुंगळे डसल्यावानी लोक झोंबतात आज त्या टँकरला आणि अर्ध्या घंट्यात टँकर पार रिकामा होतोय. एवढ्या उन्हानं तो भरलेला टँकर, त्याचं लोखंड तापून गेलं.
आणि अर्ध्या घंट्यात टँकर पार रिकामा होतोय.
एवढ्या उन्हानं तो भरलेला टँकर, त्याचं लोखंड तापून गेलेलं विस्तवासारखा पोळतो. पण त्या लोकांना ना त्याची पर्वा ना त्या उन्हाची. गडी माणसं पायप सरसावून चढत्यात आणि बाया पोरं खाली बादल्या प्लास्टिकची पिपं घेऊन तयार. माणसंच बिघडली बघा आजची. पिसाटावानी त्या टँकरला झोंबत राहतात. आम्ही दूर पानपट्टीवर उभं राहतो तो सगळा राडा बघत. त्या दिवसात असं नव्हतं. माणसं तर वाट बघायची टँकरची, वादच नाही. पण अहो जनावर सुद्धा हो. आमचा टँकर आला की लोक झटायची नळाला आणि जनावर टँकरच्या पोटाखाली सावलीला यायची. गळणार सांडणार पाणी लपा लपा प्यायची. पाण्यात चिखलात ती उन्हानं भाजून निघालेली जनावरं लोळतात, बसत्यात. खरं सांगतो बघा साहेब, इथं शहरात ऊन राहतंय बघा एवढं, माणूस बाहेर पडत नाही. आणि खेड्यात पाण्यासाठी बघा माणसाला परवा राहीना त्या उन्हाची ना पायतानांची. माणसं कशी करपून करपून गेलेली. तर बघा आता 15-20 वर्ष झाली त्याला. प्लास्टिकचे पाईप आले नव्हते तेव्हा. मी डेली वेजेसवर लागलेलो होतो टँकरवर. तालुक्यातल्या 4 गावात पाण्याचं शॉर्टेज. त्या गावांना टँकरची सोय जाहीर झाली होती. दिवसातून 7-8 ट्रिप व्हायच्या माझ्या. मी आणि माझा क्लीनर रामभाऊ. त्या मांजरमकराच्या मळ्यातनं टँकर भरायचा आम्ही. त्याच्या मळ्यात 2 विहिरी आणि एक बोर. आता जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष झाले आहेत. त्यावेळी साधे सदस्य होता पंचायत समितीचा. पण म्हणतात ना, दुर्योधनाला लक्ष्मी दार्जिन, तसं होतं बघा. पाण्याचा एवढा दुष्काळ, लोक एवढे बेजार, पण यांच्या शेताला पाणी भरपूर. भलता पैसा कमवला त्या दिवसात त्यांनी. म्हणजे आपल्या विहिरीवर टँकर लावावा, 4 बोगस ट्रिपा लावाव्यात म्हणून साहेब लोकांना पैसे चारले त्यांनी. पैसे कमवायचे असे आणि जनतेला सांगत सुटायचं की भर उन्हाळ्यात आपल्या शेतातनं पाणी देऊन त्यांचा मी जीव कसा वाचवला.
तर बघा, त्या दिवसात पाईप नव्हते पाण्यासाठी असे प्लास्टिकचे. टँकरच्या मागे आडवा पाईप राहायचा लोखंडी आणि त्याला 5-6 तोट्या. टँकर गावात यायचा. गावातली सगळी माणसं लग्नातल्या बिराडासारखी उभी असायची. धुरळा उडवत आमचा टँकर यायचा. पाण्याचा टँकर चालवणं आणि फुल ट्रक चालवणं वेगळं राहतंय बघा, वेगळं राहतंय. पुऱ्या कपॅसिटीचा ट्रक दामटणं सोपं राहतंय, पण पाण्यानं अर्धा अधिक भरलेला टँकर फार फार अवघड असतंय ते. पाण्याच्या टँकरचा अनुभव नव्हता मला. टँकर मधलं पाणी ना, टँकर मधलं पाणी डचमळतं, मग दुसऱ्याच गिअरवर गाडी हाणावी लागते. 2 तांबे पाणी पिऊन धावल्यासारखं हो. तर आम्ही गावात टँकर लावायचा. रामभाऊ खाली उतरून टँकरच्या टायरांना धोंडे लावून ठेवायचा. मी गाडी बंद करायचो आणि माणसं माणसं झोंबायची तुट्यांना. एक दोघं वर चढून दोर बांधलेल्या कळशा घेऊन पाणी शेंदायची, पण ती जोखीमच राहायची. निसटायची भीती ना. पाणी गावात आल्याची लोकांना एवढी खुशी वाटायची, एवढी खुशी वाटायची की बस. तेव्हा कुठे होते फोन आणि ते मोबाईल. गावात एक बस यायची जायची, ना ऑटो ना एवढ्या फटफट्या. तर बाणूरला बघा, तिथून तालुक्यापासनं 40 किलोमीटरवर ते गाव बाणूर. डोंगर पार करून चढ उतारावरून टँकर न्यावं लागायचं. दुपारचे 2:30 व्हायचे हो, ऊन भयंकर भयंकर ऊन, आगीतनं गेल्यासारखं व्हायचं. ड्रायव्हरचं केबिन तर काय विचारूच नका, गरम गरम वाफा हवेच्या. डोक्याला हे लांब रुमाल बंदोबस्तानं बांधलेला, डोळ्याला काळा चष्मा आणि डचमळणार ते टँकर घेऊन आमची सवारी दाखल व्हायची त्या बाणूरला. साहेब, उन्हानं माझ्या नाकाचा गोळणा फुटायचा, इतकं ऊन. सावली म्हणजे काय त्याचा मतलब त्या दिवसातच कळाला बघा मला. 150-200 घरांचं ते गाव, वाणी मराठा दलित समाजाचं गाव, मुसलमानांची 1-2 घरं आणि तेवढ्या गावात एक घर मारवाड्याचं. गावाच्या पुढं 1-2 किलोमीटरवर साखर कारखाना होता. 4 लोक बाहेर गावून यायची. थोडी वर्दळ होती आणि गावाच्या तोंडालाच त्या मारवाड्याचं घर, घरगुती खानावळ आणि ती मारवाडी फॅमिली. गावात तेवढे एक त्यांचं घर. तर बघा, त्या खानावळीचं गिराईक म्हणजे साखर कारखान्याला येणारा जाणारा माणूस. आता ते पण काही जादा नाही, गावातलं कुणी माणूस या खानावळीत फिरकलंच नाही कधी. तर ते घर एकलच त्या गावात.
खानावळीचा मालक म्हणजे 60 जवळ गेलेला माणूस होता. जरा अंगानं सुटलेला, गोरापान, पण गरीब तबियतीचा. त्याची बायको तेव्हाच ओळखू यायची हो. पदर डोक्यावरून पार खालपर्यंत ओढलेला, ना नाक दिसावं ना तोंड. पण ती बाई सुद्धा फार फार गरीब. त्यांना एक जवान सून होती, ती बी अशीच, चांदीचं कड, हातात काकणं भरलेली आणि डोक्यावरनं पार खाली घेतलेला पदर. त्या मारवाड्याचं पोरग राहायचं तालुक्याला, जाणं येणं करायचं. काय नोकरी करायचं काय माहित नाही बाबा, पण जाणं येणं करायचं. खानावळ म्हणजे टेबल खुर्चीवाली नाही बर का. तुम्ही म्हणाल 4 खुर्च्या 4 टेबल कशाची हो. 4 पाट बसायला आणि 4 ताट मांडायला. ती पितळी फुलं मारलेली पाट हो. आता मला कसं माहित म्हणजे तेच तर सांगायला ना तुम्हाला. तर बघा, 2-2:30च्या सुमारास त्या उन्हात आमची ट्रीप असायची. सगळं गाव सावली धरून झाडाखाली, तर कुणी घराच्या भिंतीच्या पोटाला उभं राहिलेलं. सगळ्यांच्या डोक्याला रुमाला बांधलेली, हातात घागरी, हंडे, नजरा सगळ्यांच्या आमच्या टँकरकडे लागलेल्या. सगळा इलाखा उन्हानं तापलेला, झाड मुडद्यावानी गपगार. मध्येच वावटळ सुटायची आणि सगळा तापलेला धुरळा पाचोळा गरा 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 फिरायचा गावात. मग काय, माणसं भिंतीला तोंड लावायची, रिकामा बादल्यात डोकं घालून थांबायची. लक्ष मात्र सगळं टँकरच्या आवाजाकडे. हा तर बघा साहेब, आपल्याला इथं काही कळत नाही, आपण पंख्याखाली बसतो, कूलर लावलेला, पायात चपला. हा, तिथे गावातल्या अर्ध्या अधिक लोकांना तर पायतानच नव्हती हो. तशीच यायची पाण्याला. त्या पाण्यापायी कशा कशाच भान राहायचं नाही पहा. तर त्या खानावळीचा तो मारवाडी, त्याची बायको बाहेर पायऱ्यांवर बसून असायची वाट पाहत. सून सून दारात उभी राहायची. आमचा टँकर तर घरासमोरनच जायचा की त्यांचं घर ओलांडून. तिथं एक नाला लागायचा, बारका कोरडा ठाक. त्याच्यातून गेलं पुढे की गावाची वेस, मग कल्ला भांड्यांचा, बाया माणसांचा आणि मग पाण्याचा राडाच. तर हा मारवाडी पितळी हंडे घेऊन यायचा बघा. त्याची बाईल मागे असायची घागर घेऊन. टँकर आला रे आला की माणसं कशी झोमतात पाण्याला, पाहिले तुम्ही? नसेलच, एकदा बघाच. पाणी आल्याची खुशी काय राहती ते एकदा बघाच. 10 वर्षानंतर घरात पाळणा हलल्याची खुशी हो. माणसा बायांची दाटी राहायची आणि मारवाडी त्याची बायको आमच्या बाजूला उभी राहून बघत राहायची तू गर्दा.
बघा कसं राहतं, गावाला पाणी आणणारे आम्ही, रामबू आणि मी. पण टँकर उभा केला की आमच्याकडे कुणी कुत्रं बघायचं नाही. तोट्या सोडायचे, पाण्याच्या धारा घागरीत घ्यायचे, हसायचे, बोलायचे, ओरडायचे. आमची कोणाला खबर नसायची. गावातल्या सगळ्या समाजातली माणसं अशी खुशीत असायची की घरी जसं काही लग्न निघालं. कुणाचं भांडण नाही, धक्काबुक्की नाही. आता कशाचं आलंय हो. त्या दिवसात 2 ट्रिपा व्हायच्या बाणूरला, आता दिवसातनं 4 ट्रिपा. आता आमचा मित्रच आहे तिथं टँकरवर, तो भेटतो बघा अधूनमधून, सांगत राहतो. गावात आता संघटना वाढल्या, लोकांच्या तोंडात आता हक्क, कायदा आणि शिवीगाळ तेवढी राहिली बघा. तेव्हा आम्हाला कधी कोणी विचारलं नव्हतं की तुम्ही टँकर इथे का उभा केलात. आता माणसं आहेत मुठभर, पण प्रत्येकाचं एक एक बोट. टँकर इथं लावू नका, इकडं घ्या आमच्या वाड्याकडे. तिथं का घेतलास, तिथं का लावलास? हा, अहो मोबाईल लावतात बीडीओला तिथूनच आणि ड्रायव्हरला बोलायला लावतात. मग तो बीडीओ ड्रायव्हरला सांगतो की तो टँकर घ्या पुढं. एका कार्यकर्त्यानं तर म्हण टँकरवर उभं राहून परवा भाषण ठोकलं. आम्हीच ट्रिपा वाढवल्या म्हणजे त्यांच्या संघटनेनं असं सांगू लागला म्हणे. आज माणसाला महत्व राहिलं नाही पहा, त्याची परिस्थितीच उचलून धरायलेत सगळेजण. कळलं ना? आज माणसाला महत्व राहिलं नाही, त्याची परिस्थितीच उचलून धरायलेत सगळेजण. तर तेच सांगतो ना साहेब. तर बघा, तो मारवाडी, ती बाई उभी राहायची माझ्या बाजूला. आज बी त्या मारवाड्याचं हसणं आठवतं बघा मला. मोठे समजूत न बघायचा माझ्याकडं, हसायचा. पहिला भर सरला की मग ही नवरा बायको खांद्यावर घेऊन जायचं सावकाश घराकडे, आणि ती सुनबाई अर्ध्या वाटेत यायची, घागर घेऊन जायची. 4 ट्रिपा करायचे ते एवढ्या वेळात. एकदा म्हातारी निसटू लागली चिखलात, तेव्हा मी सावरलं बघा. तेव्हाची तिची नजर आजही आठवती बघा मला. तर सांगायचं म्हणजे टँकर वापस जाताना त्यांच्या घरासमोरनच जायचा की तिथून थोडा चढ आणि तो ओलांडला की कारखान्याचा फाटा आणि मग मेन रोड. मारवाड्याची आणि खरं म्हणजे त्याच्या घरातल्या बायकांची बेजारी मला बघवत नव्हती. पण पाणी आल्याची खुशीच त्यांना अशी असायची की बघा त्या टळटळ उन्हात ती नाजूक पोरगी म्हातारी मोठ्या हिरीनं पाणी भरायच्या.
तर एकदा परत जाताना बर का माझ्या मनात अचानक एक हिशोब आला. जाता जाता एक दिवस आम्ही त्याच्या घरासमोर टँकर थांबवला. म्हणजे त्या मारवाड्याच्या घरासमोर टँकर थांबवला. रिकामा टँकर सोपा असतोय, तिसऱ्या गिअरवर नेतो आम्ही. तर मारवाड्याचं घर बंद होतं. आमच्या टँकरचा सारखा आवाज ऐकून त्यांनी कवाड उघडलं. आम्ही उतरलो. मारवाड्यानं दोन्ही हातांनी नमस्कार केला आणि पाहू लागला. त्याला कळेना. रामभाऊनं दोन धोंडे लावले मागच्या टायरांना. टँकर अगदी सगळा रिकामा झाला तरी चढावर घेतला तर एका घराला पुरेल एवढं पाणी मागे सरकतच बघा. तो ठेवावू लागल्या तसं मी त्यांना म्हणलो, शेटजी पाणी घ्या भरून. तर तो शेटजी लय खुश म्हणू लागला, जयरामजी की मोठी मेहरबानी बघा तुमची, देवावानी आले बघा. त्याचं काय बघा, आमच्या घरातलं बाई माणूस घराच्या बाहेर पडत नाही, तसा रिवाज बघा आमचा. आणि पाण्याची तर परेशानी, पुन्हा खानावळीचं 7-8 माणूस रोजाना, मोठी मुश्किल बघा, मोठी मुश्किल. तुमची फार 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 मेहरबानी बघा. तर बघा त्या दिवसापासनं रोज परतीला मी 2-4 मिनिटं घरासमोर थांबायचो. त्या मारवाड्याचा नमस्कार व्हायचा, चहा पाणी व्हायचं, मग जायचं. मारवाड्याच्या बायकोनं तर आम्हाला त्या उन्हाळ्यात 4 वेळा जेवू खाऊ घातलं, दालबाटीची जापत. आणि एक सांगू का, म्हणजे अगदी प्रायव्हेट गोष्ट, कुण्या बाईनं तोंडावरनं पदर ओढला की मला हमखास वाटायचं बाई नाराज आहे, रुसली, रागावली आहे, असंच वाटायचं बघा. एकदा का नाही त्या सुनेच्या तोंडावरचा पदर कसा काय की सरकला. तर मी पाहिलं आपलं बुवा की पोरगी कशी दिसते, ते नाही ध्यानात आलं. हा, पण ध्यानात आलं ती खुश आहे, मुरकायली खुश आहे बघा. म्हणजे पाणी दारात आल्याची त्या सुनेला झालेली खुशी. खानावळीच्या मालकाच्या तोंडावर जेवढं हसणं बोलणं, जेवढं कौतुक, तेवढं सगळं सगळं त्या सुनबाईच्या चिमूटभर खुशीत दिसलं बघा मला. परवा गेलतो साहेब बाणूरला, एका सोयरिकीच्या कामाला गेलो होतो. गाव आता विस्तारलं बघा. बसमधून उतरलं की त्या मारवाड्याचं घर लागलं. म्हाताऱ्यानं ओळखले की मला. थकला आता, लय थकला म्हातारा. सुनबाईनं सुद्धा ओळखलं, चहा पाणी केलं, तेवढ्याच आपुलकीनं बोलले बघा. खानावळ बंद केली आता, दुकान काढलं होजिरीचं. का आता म्हातारा सांगू लागला, आता लोकांना खाऊ पिऊ घालायपेक्षा त्यांना कपडे घालणं सोयीचं राहिलं बघा.
मी त्यांना जयरामजी की घालून गावात गेलो तर बघा, गल्ली गल्लीतल्या भिंतीवर चुन्यानं रंगवलेलं, गावाची पाण्याची सोय करणारे मांजरमकर यांनाच विजयी करा. तिथूनच हे मांजरमकर निवडून आले आणि आता उपाध्यक्ष आहेत जिल्हा परिषदेचे. आणि गंमत बघा साहेब, या सगळ्या गावाला मी लगातार 2 वर्ष टँकर घेऊन आलो. दररोज चक्कर राहायची उन्हाळ्यात माझी, सगळी बाया माणसं माझ्या पाण्यात होती. गावात चक्कर मारली तर बघा, कुणी म्हणजे कुणी बी मला ओळखलं नाही, कुणीच नाही. जनतेचा दिमाग कसा उलटा राहतय. जनतेला आठवण त्या मांजरमकराची, आम्हाला कोण ओळखणार हो, आम्हाला कोण ओळखणार. म्हणजे माझ्या आणखी एक ध्यानात आलं की टँकरनं किती बी पाणी पुरवलं तरी काही खरं नसतो हो. काही गावात तर विहिरीत टँकर रिकामा व्हायचा, मग लोक विहिरीतनं पाणी शेंदायची. सगळं डुप्लिकेट, सगळं डुप्लिकेट, कृत्रिम. जमिनीतच पाणी पाहिजे साहेब, नद्या नाले विहिरीत पाणी पाहिजे, तेच खरं. इकडला इलाकाच वाळून गेलेला, जमीन वाळलेली, झाडं वाळलेली, माणसं वाळलेली. मग त्या वाळलेल्या माणसात कसल्या आल्या भावना, कशाची ओळख आणि कशाची माणुसकी? आणि अशी वाळलेली माणसं, आणि अशी वाळलेली माणसं मग हे राजकारणी फिरवतात आपल्याकडे. दुष्काळातली गुरं खाटीक खाण्याकडे घेऊन जावं तशी, नाही का साहेब? तर बघा, एवढ्या रखरखीत इलाक्यात कुठंतरी कडे कपारीत बोटभर धारेचा झरा असतोच बघा, असतोच झरा. तशी ती मारवाड्याच्या घराशी माझी दोस्ती.
Madhukar Dharmapurikar लिखित गोष्टीवेल्हाळ या पुस्तकातील कथा गोष्टीवेल्हाळ आत्ता आपण ऐकत होता. वाचक स्वर होता गौरी लागू यांचा.